आपण पाहत आहात Karad Today news.
कोयना पाणलोट क्षेत्रासह संपूर्ण जिल्ह्यात धुवाधार पाऊस सुरू आहे. आज सकाळी आठ वाजता कोयना धरणाचे सहा दरवाजे सहा फुटावरून आठ फुटापर्यंत उघडून एक्कावन्न हजार दोनशे क्युसेक विसर्ग सोडण्यात आला आहे. कोयना धरण पायथा विद्युतगृहातून दोन हजार शंभर क्युसेक्स व दरवाज्यातून एक्कावन्न हजार दोनशे क्युसेक असा एकूण त्रेपन्न हजार तीनशे क्युसेक विसर्ग सध्या सुरू करण्यात आला आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. दरम्यान सध्या कोयना धरणात अठ्ठ्याण्णव पॉईंट सत्तावन्न टी एम सी पाणीसाठा झाला असून धरण त्र्याण्णव पॉईंट पासष्ट टक्के भरले आहे. आज सकाळी आठ वाजेपर्यंत कोयना येथे एकशे ब्याण्णव मिलीमीटर, नवजा येथे तीनशे सोळा तर महाबळेश्वर येथे एकशे एक्कावन्न मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. धरणातून सोडण्यात आलेल्या पाण्यामुळे व सुरू असलेल्या पावसाने कृष्णा कोयना नदीच्या पाणी पातळीत वाढ होऊ लागली आहे.